की दोन हजार चोवीसला या देशात आणि या राज्यामध्ये परिवर्तन होईल. आता राहता राहिला विषय लोकांच्या मनात जो संशय आहे मतदान पद्धतीविषयी, ईव्हीएम विषयी, तो आता हळूहळू लोकांपर्यंत तो विषय पोचला. ईडी आणि ईव्हीएम. पश्चिम बंगालमध्ये ईडीच्या पथकावर काल हल्ला झाला. लोकांचा संताप असा उसळून यायला लागलेला आहे. उद्या ईव्हीएमच्या बाबतीत सुद्धा जनता रस्त्यावर आली आणि अराजक माजले तर त्याला जबाबदार हे सरकार असेल. या देशामध्ये जर आम्ही जगातली सगळ्यात मोठी बलवान लोकशाही म्हणतो, मग ज्या मतदान प्रक्रियेवर जनतेचा विश्वासच नाही ती पद्धत चालवून तुम्ही कोणत्या प्रकारची लोकशाही या देशामध्ये लादू इच्छिता? आपल्याला जर जनतेचा इतका प्रचंड पाठिंबा आहे, भारतीय जनता पक्षाचे प्रमुख लोक <coughs> माननीय प्रधानमंत्री यांना, मोदीजींना विष्णूचा तेरावा अवतार मानतात, प्रभू श्रीरामांना घर देण्याची ताकद ह्यांच्यामध्ये असे ते सांगतात, मग तुम्ही यत्किंचित मतपत्रिकांच्या निवडणुकांना का घाबरता? आपण विष्णूचे तेरावे अवतार आहात, मग जा ना बॅलेट पेपरवर निवडणुकांना, का भीती का आपल्याला? याचा अर्थ असा आहे की बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या तर आपल्याला तेहतीस कोटी देव वाचवणार नाहीत आणि प्रभू श्रीरामही वाचवणार नाही. बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या तर भारतीय जनता पक्षाला ग्रामपंचायत आणि नगरपालिका निवडणुका जिंकता येणार नाही. अशा प्रकारचं वातावरण या देशामध्ये आज आहे. या देशामध्ये मोदींचं राज्य नसून ईव्हीएमच्या माध्यमातून लादलेल्या हुकुमशाहीचे राज्य आहे, हे आता स्पष्ट झालेलं आहे. आणि म्हणून आपल्यासारख्या महाशक्तिमान अशा राज्यकर्त्यांनी कोणतंही किंतु परंतु भीती न बाळगता मतपत्रिकेवर पुन्हा एकदा निवडणुका घ्यायला हव्यात, ही या देशाची मागणी आहे. जगामध्ये कुठेही ईव्हीएम पद्धत आज नाही, अगदी अमेरिकेत नाही, युरोपमधल्या कोणत्याही राष्ट्रात नाही, जगात कुठेही नाही, रशियातही नाही, मोदींच्या प्रिय इस्रायलमध्येही नाही.
मग भारतातच का आणि कशासाठी हा हट्ट का? गेल्या दहा वर्षामध्ये या देशातून एकोणीस लाख ईव्हीएम मशीन चोरीला गेलेल्या आहेत. त्या कुठे गेल्या? एकोणीस लाख ईव्हीएम मशीन चोरीला गेलेल्या आहेत, <clears throat> त्याचा शोध लागलेला नाही. हा सगळा प्रकार अत्यंत संशयास्पद आहे. या देशातला समस्त इंडिया आघाडीतला घटक पक्ष हा मतपत्रिकेवर निवडणुका घेण्यासाठी घाबर घाबरत नाही. तुम्ही घ्या. मध्य प्रदेशमधल्या निवडणुकांचा जर अंदाज आपण पाहिला तर जे पोस्टल बॅलेट आलं होतं, जे मतपत्रिकेवर असतं, पोस्टल बॅलेट मतपत्रिकेवर येतं, त्यात जवळजवळ दीडशेपेक्षा जास्त ठिकाणी काँग्रेस आघाडीवर होती. याला ट्रेंड्स म्हणतात. हा कल आहे आणि ईव्हीएम फोडल्यावरती हा कल कसा बदलतो. त्याच्यामुळे मध्य प्रदेशच्या निकालानंतर लोकांच्या मनामध्ये या शंका अधिक बळावलेल्या आहेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.